नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. एकीकडे कांदा निर्यात बंदीला सरकारनं पुढील आदेशापर्यंत मुदतवाढ दिली आहे, तर दुसरीकडे मात्र राज्य सरकारनं लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर नाराज शेतकऱ्यांना खुश करून मतांचा जोगवा पदरात पाडून घेण्यासाठी कांदा अनुदान रक्कम वितरणासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. मग अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, अनुदानाची रक्कम किती आहे, हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी पीक कर्जाच्या व्याज वसुलीबद्दल सहकार विभागानं बँकांना काय सूचना दिल्या, पाणी वापराबद्दल नीती आयोगाचे सदस्य काय म्हणाले, या बातम्यांवरही एक नजर टाकूया. आजची पहिली बातमी, केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवण्याचा एक कलमी कार्यक्रम राबवलेला आहे. केंद्र सरकारनं 31 मार्च 2024 पर्यंत कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती, परंतु आता मात्र पुढील आदेशापर्यंत कांदा निर्यात बंदी कायम राहील असा निर्णय केंद्र सरकारनं जाहीर केला आहे. DGFTनं शुक्रवारी म्हणजेच 22 मार्च रोजी रात्री एक अधिसूचना जारी केली. या अधिसूचनेत पुढील आदेशापर्यंत कांद्यावरील निर्यात बंदी कायम राहील असं स्पष्ट केलंय. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर शेतकऱ्यांची माती करून ग्राहकांना खुश करण्यासाठी केंद्र सरकारनं आडमुठं धोरण राबवलंय. या दरम्यान कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी केली होती. मात्र या मागणीच्या उलट केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी कायम राहील अशी अधिसूचना जाहीर केली आहे. तर हा आदेश अनिश्चित काळासाठी असून पुढील काळातही कांदा उत्पादकांवर निर्यात बंदीची टांगती तलवार कायम राहणार आहे. कांदा निर्यात बंदीमुळे गेल्या 105 दिवसात कांदा उत्पादकांना 3000 कोटींवर आर्थिक नुकसान सोसावं लागलं. त्यामुळे डिसेंबर ते मार्च या 4 महिन्यात फक्त ग्राहकांचा विचार झाला तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघाला नाही. त्याकडे मात्र सरकारनं दुर्लक्ष केलं. मार्च महिन्यात 400 ते 600 रुपयांपर्यंत कांदा दरात घसरण दिसून आली. आता आजची दुसरी बातमी, कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले आणि गडहिंग्लज या दोन तालुक्यात पावसाचं प्रमाण कमी झाल्यानं सरकारनं दुष्काळ जाहीर केला. त्यामुळे नुकसान झालेल्या खरीप पिकांचे पंचनामे करून तहसील कार्यालयातर्फे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी जिल्हाधिकाऱ्यांच्या लॉग इनला ऑनलाईन अपलोड करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी मिळाल्यानंतर लवकरच बाधितांच्या बँक खात्यात मदत जमा होणार आहे. शासनानं पहिल्या टप्प्यात 4,09,97,000च्या निधीला मंजुरी दिली आहे. या निधीला तहसील कार्यालयानं 11,117 नुकसानग्रस्त शेतकरी खातेदारांची यादी जिल्हाधिकाऱ्यांच्या लॉग इनला अपलोड केली आहे. पण यातील 654 खातेदारांचे बँक खाते आणि आधार क्रमांक चुकीची असल्यानं संबंधित बाधितांच्या नावासमोर फेल रेकॉर्डचा शेरा पडलाय. त्यामुळे त्यांच्यासाठी मंजूर 24,37,000ची मदत जमा होण्यास विलंब होणार आहे. तिसरी बातमी, 140 दशलक्ष हेक्टरच्या पीक क्षेत्रापैकी सिंचन क्षेत्र गेल्या 6 वर्षात 47% 55% वाढलंय. त्यामुळे रब्बी पिकांच्या उत्पादनात वाढ झाली आहे. वर्षभर हंगामी भाज्या खाण्याची लोकांची मागणी वाढल्यानं ती तशी पिकं घेण्यासाठी पाण्याची मागणी सुद्धा वाढली आहे, असं मत नीती आयोगाचे सदस्य रमेश चंद यांनी व्यक्त केलंय. ते शुक्रवारी म्हणजेच 22 मार्च रोजी एका कार्यक्रमात बोलत होते. पुढे चंद म्हणाले, पाणी आणि अन्नाची मागणी वाढते कारण लोकसंख्येत वाढ झाली आहे. 2047 पर्यंत देशाची लोकसंख्या 165 कोटींच्या घरात पोहोचेल अशी शक्यता आहे. त्यामुळे शेती क्षेत्रातील पाण्याच्या वापरावर लक्ष केंद्रित करावं लागेल असंही चंद म्हणाले. यावेळी त्यांनी स्थानिक पर्यावरणानुसार पिकं शेतकऱ्यांनी घ्यावीत असं आवाहनही केलं. चौथी बातमी, मार्च अखेर असल्यानं शेतकऱ्यांकडे पीक कर्जाच्या वसुलीसाठी बँकांनी तगादा लावलाय. परंतु नियमित आणि मुदतीत पीक कर्जाची परतफेड करतात अशा शेतकऱ्यांच्या पीक कर्जातील फक्त मुद्दल वसूल करावी, तसेच शेतकऱ्यांकडून व्याजाची रक्कम वसूल करू नये अशी सूचना राज्य सहकारी विभागानं जिल्हा मध्यवर्ती बँकांना केली आहे. यंदा राज्यात दुष्काळ असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतोय. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 79 अ मधील अधिकारांतर्गत त्रिस्तरीय पतपुरवठा करणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती आणि प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थांना तसे निर्देश देण्यात आलेले आहेत. यानुसार पीक कर्जाची परतफेड शेतकरी दरवर्षी मुदतीत करत असतील तर त्या शेतकऱ्यांना व्याज रक्कम कपात करून कर्जाची मुद्दल रक्कम वसूल करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच मुदतीत कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर व्याज अनुदानाचा लाभ द्यावा आणि शेतकऱ्यांना पुढील हंगामातील पीक कर्जासाठी पात्र ठरवावं अशा सूचनाही सहकार विभागांनी बँकांना केल्या आहेत. आता आजची सर्वात मोठी बातमी तुम्हाला माहिती आहे, 2023च्या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कांद्याचे दर पडले होते. राज्यात कांदा उत्पादकांमध्ये प्रचंड आक्रोश धुमसत होता. त्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा मुद्दा चांगलाच गाजला. शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्याच अधिवेशनात लेट खरीप हंगामातील लाल कांद्याची कृषी उत्पन्न बाजार समितीत, खाजगी बाजार समितीत आणि थेट पणन वा नाफेडकडे विक्री करणाऱ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये, जास्तीत जास्त 200 क्विंटल मर्यादेपर्यंत अनुदान देण्याची घोषणा केली. पुढे पावसाळी अधिवेशनात 550 कोटीच्या रकमेला पुरवणी मागणीतून मंजुरी दिली. त्यापैकी 465 कोटी 99 लाख रुपये वितरणास मान्यता देण्यात आली. नंतर वित्त विभाग आणि पणन विभागाचे कांदा अनुदान रकमेवरून खटके उडाले. अटी शर्तीचा भडीमार करण्यात आला. अनुदान वाटपासाठी पणन विभागानं चालढकल केली. त्यामुळे गेल्या वर्षीच्या हंगामात जाहीर केलेल्या कांदा अनुदानासाठी वर्ष उलटून गेलं तरीही शेतकऱ्यांना वाटच पाहावी लागते. शेवटी 2023च्या पावसाळी अधिवेशनातच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी एकूण 851 कोटी 66 लाख 93 हजार 663 रुपयांची आवश्यकता असल्याचं नोंदींवरून स्पष्ट झालं. त्यामुळे हिवाळी अधिवेशनात पुरवण्या मागणीत 301 कोटी 66 लाख 93 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. त्यातला 60% मर्यादेत 211 कोटी 66 हजार कोटीच्या वितरणाला वित्त विभागानं मान्यता दिली. त्यानुसार 8 फेब्रुवारी 2024 रोजी शासन आदेश काढत 10 कोटींपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या 10 जिल्ह्यातील लाभार्थींचे टप्पे सुद्धा करण्यात आले. त्याचं वाटप करण्याचं नियोजन करण्यात आलं. 2023च्या हिवाळी अधिवेशनातील 301 कोटी 66 लाख 93 हजार कोटींपैकी 30% रक्कम म्हणजेच 90 कोटी 49 लाख 14,000 इतकी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागानं आता मान्यता दिली आहे. अनुदान लाभार्थीच्या याद्या ग्रामसभेसमोर त्यासोबतच चावडीवर वाचून फलकावर प्रसिद्ध करण्याचे आदेशही राज्य सरकारनं दिले आहेत. खरं तर लोकसभा निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांची नाराजी उमटू नये राज्य सरकारचे त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी शासन निर्णयांचा सपाटा सुद्धा राज्य सरकारनं लावला आहे. सोयाबीन, कापूस, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची केंद्र सरकारच्या धोरण लकव्यानं माती केली आहे. त्यात लोकसभेच्या तोंडावर ग्राहकांचं हित जपण्यासाठी शेतकरी विरोधी निर्णयांचा सपाटाच लावलाय. त्यामुळे यांना त्या प्रकारे शेतकऱ्यांना खुश करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न दिसतोय. खरं तर कांदा निर्यात बंदीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. त्यामुळे आता अनुदानाच्या मलमपट्टीचा शेतकऱ्यांना आधार मिळेल आणि मागचं झालं गेलं सगळं विसरून शेतकरी मतांचा जोगवा आपल्या पदरात घालतील अशी विद्यमान राज्य सरकारची धारणा दिसते आहे. या विश्लेषणासोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.